मराठी अभिनेत्री गिरिजा ओक ही प्रसिद्ध मराठी अभिनेते गिरीश ओक यांची मुलगी आहे. तर प्रसिद्ध मराठी अभिनेते दिग्दर्शक श्रीरंग गोडबोले यांची सून आहे. गिरिजाने सुहृद गोडबोले सोबत 2011 साली लग्न केलं. त्यांना एक मुलगा आहे. दोघांची पहिली भेट आदित्य सरपोतदार यांच्या साखरपुड्यात झाली होती. तर आता गिरिजाने पहिल्यांदाच तिच्या लग्नाबाबत खुलासा केला आहे, जो सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. अभिनेत्री गिरिजा ओक म्हणाली, आम्ही एका प्रोजेक्टमध्ये एकत्र काम करत होतो आणि पुढे त्याच प्रोजेक्टमध्ये काम करत असतानाच आमचे सूर जुळले. मात्र गिरिजाचं लग्न ठरलं आणि साखरपुडा करायचा होता तेव्हाच गिरिजाचे आई बाबा वेगळे झाले. दोघांनीही त्यांचा नवीन संसार थाटला होता. गिरिजा म्हणाली, माझे आई बाबा वेगळे झाले होते. त्यांनी दोन लग्न केले आणि त्यांच्या वेगवेगळ्या फॅमिली होत्या. त्यामुळे लग्नाची बोलणी कोण करणार असं होणाऱ्या सासूबाईंनी विचारल्यावर मीच करणार असं मी त्यांना सांगितलं होतं. म्हणून गिरिजाने साध्या पद्धतीने लग्न करायचं असं ठरवलं होतं. लग्नाला लागणारा खर्च आम्हाला द्या, आम्ही युरोप ट्रिप करतो असं तिचं म्हणणं होतं. त्यांना रजिस्टर पद्धतीने लग्न करायचं होतं. पण गिरिजाच्या आईबाबांना हे लग्न मोठ्या थाटामाटात करायची इच्छा होती. गिरिजाचे सासरे श्रीरंग गोडबोले यांनी तर पळून जाऊन लग्न करा, लग्नाचा खर्च वाचेल असा मजेशीर सल्ला दिल्यानंतर त्यांचं थाटामाटात लग्न पार पडलं असं गिरिजा ओक म्हणाली. तर अभिनेत्री गिरिजा ओक तुम्हाला आवडते का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.